प्रशासनाने त्याला आश्वासित केलं होतं की या तपासा संदर्भातली सगळी माहिती त्यांना भेटणार मी आताही त्यांच्याशी चर्चा केली मूळ मुद्दा काय आहे की सहा ते चौदा जोपर्यंत हा आय कडे तपास केला नव्हता तर ते आता आय कडे तपास आहे तर ते म्हणतात ते तो तपास आता व्यवस्थित चालू आहे हो। तर ते सहा ते चौदा मधला ज्या प्रशासनाने ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपास केला जे पुसून मी सांगतोय की त्यावेळेस एस पी या भागातले डीवाय एस पी आणि पोलीस प्रशासनातले जे काही त्या पोलीस स्टेशनमधले प्रशासन होतं त्यांचे सीडीआर तपासले ह्या सगळ्या गोष्टी बाहेरतील पण ह्यांनी जेव्हा एस पी साहेबांसोबत चर्चा केली तर त्यांना असं लक्षात आलं की सहा ते चौदापासून या वेळेच्या ह्याच्यामधला तपासाचं त्यांना काही लक्षात येत नाही मग त्या कालावधीमध्ये किंवा आता सुद्धा जे लोक ह्या आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्ड वरती आले म्हणजे ज्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं तो डॉक्टर वायबसे म्हणून आहेत ज्याच्या गाडीमध्ये एक व्हीआयपी ट्रीटमेंट सारखं त्यांना सोडत आलं तो शिवलिंग मोराळे आहे अजून एक व्यक्ती जेव्हा ह्यांचे कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या तिथे ज्यांनी दम दिला फोटो दाखवतो म्हणून आरोपीचे फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार सांगतात बालाजी तांदळे म्हणून हे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतले नाही हा प्रश्न त्यांचा आणि हे खऱ्या अर्थाने बरोबर आहे जे की त्यांचं कुटुंब स्वतः सांगते किंवा ते रेकॉर्ड वरती कुठं तरी आले एक तर मीडियावरती सोडताना आलाय व तुला कुठं सापडला काय नाही तुला कुणी फोन केला तुला कुणी सोडायला सांगितलं हे सगळं आजात फिरतात आणि परत व्हिडिओ कडून सांगतात की मी मला जाताना गाडीत भेटले होते म्हणून हा मूळ आहे ह्याचा है, काय मी पहिल्या दिवशीपासून जो हा विषय जे मानतोय ना या तपास सीआयडीकडे गेल्यापासून आता व्यवस्थित सरकारने गेलं तर तो चालू आहे पण कुठं ना कुठं या यंत्रणेला तपासापासून किंवा हे जे काही लोक आहेत जे वाल्मिक कराडच्या सोबत आहेत आणि हा गुन्हा झाल्याच्या नंतर जे काही मदत त्यांना त्या अटक पर्यंत इकडे तिकडे फिरवत होते ही जे लोक लो हे जे काही रेकॉर्डवरती आले ह्यांना कुठेतरी मदत होती असं मला वाटतं आणि या मदत करण्यामध्ये त्यांचे निकटवर्ती जे आहेत धनंजय मुंडे साहेब हे यांनी स्वतःच सांगितलं होतं सगळा महाराष्ट्र त्यांना म्हणतं की नैतिकता दाखवून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे तेव्हा मग प्रशासनाला पूर्ण मोकळा श्वास भेटेल आणि हे जे काही ज्यांनी या आरोपींना मदत केलेली आहे त्यांना अटक म्हणजे गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे आज सुद्धा म्हणजे वारंवार या गावामध्ये आम्हाला सर्वांना यावं लागतं प्रशासन आश्वासन देतं तुम्ही म्हणतात परत आम्ही राजकारण करतो पण एक कुटुंब आणि ते गावकरी जर सर्व तिथे बसले असतील लहान लहान लेकरं त्यांचे बसलेले हे बघ ताईची उद्या एक शेवटचा पेपर राहिला बारावीचा तरी सुद्धा हे त्यांचे भाऊ त्यांचे पूर्ण परिवार त्यांचे सर्व गावातले सर्व म्हणजे लोक फक्त काय सांगतात ते की जे काही उलट सुलट सांगत नाहीत की जे आढळत कुठं कुठतरी जे उलटं कुठं मीडियावरती दिसले जातं त्यांना सरेंडर करताना वाल्मिक कराडला ते डॉक्टर काय लावलं वाय बसे असतील पैसे ट्रान्सफर करतात का अटक ह्यांना कर ह्यांना जी दादागिरी जे बालाजी तांदळेने केली होती ते वारंवार सांगतात मग कुठं ह्यांना कागदावर घेतलं का तपासाला बोलवलं हा संशय येतो आणि कुठंतरी मग अडचण परत या तपासामध्ये येऊ नये खरे का ही सर्व मंडळी पैशाने खूप दानशूर आहेत म्हणजे दानशूरपेक्षा पैशाने आहेत मग कुठं ना कुठं कसा तपास थांबवता येईल है ह्यांचा प्रयत्न होईल त्यांनामुळे ह्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे आणि अटक झाली पाहिजे हे बघा पोलिसांना तपायचा असेल जर तो माणूस जिवंत असला तर चोवीस तासामध्ये तो, तासा तो सापडेल माझं मत तसं काही प्रकरण आधीचे जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार हा मूळ विषय ह्याच्यातला म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खलीवर होऊ नाही जे काही मोबाईल सापडले नाहीत की अनेक अजून काही विषय असतील आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललं हे सगळं बघितलं लोकांनी त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे अटक झाली पाहिजे मी तुम्हाला आत्ताच बोलताना सांगितलं जो माणूस जिवंत आहे तो पोलिसनी ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाला झाला असणार आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत नाही तपाशाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे तेल त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते तुम्ही आरोप करा काय हरकत नाही पण आम्ही सातत्याने सांगतो अहो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले मग तिथं काय राजकारण दिसलं म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने तर बोललेत की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना एखादा लोकप्रतिनिधी सभागृह गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो हीच वस्तुस्थिती आहे ना हीच वस्तुस्थिती आहे की काही लोकांमुळंच काही लोकांमुळं हा सगळा विषय पुढे येतो मग अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोकळी श्वास घेईल आणि पूर्ण ताकदीने काम करेल

एकदा परत एकदा आपण जसं सभागृहात सर्व आमदारांनी मांडलं होतं आणि आपण सुद्धा आश्वासन दिलं होतं आणि आम्ही नंतर जेव्हा पण यांना भेटलो त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की की जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल या संदर्भात आम्ही निश्चितपणे त्यांना परत एकदा बोलणार त्यांची माहिती काही ना काही त्यांच्याकडे असणारच ते ज्या परिस्थितीला आम्हाला जे कानावर येतो आम्ही तुम्हाला बोलतो पण त्या कुटुंबावरती अन्याय झालाय आणि अन्याय झाल्यामध्ये काही प्रशासनातल्या ते लोकांना त्यांनाही आम्ही चर्चा केल्यानंतर ही गोष्ट झाली ही चुकीची झाली मग कुठून तरी कुठंतरी त्यांना कळतंय आणि सत्य त्या ते मांडतात हो सरेंडर करणारा कर्ता वेळेस पहिल्यांदा आपण बघितले चांगल्या गाडीमध्ये येतो तो सरेंडर होतो वाल्मिक कराड सरेंडर झाल्यानंतर आपण कधी अटक झाल्यानंतर आपले गळ्यातले दोरे हातातले दोरे सगळे काढून आपण बघतो हे तर मीडियाने बघितले दाखवले बरोबर एक नाही होऊ शकतो नाही ही कुठेतरी व्हीआयपी ट्रीटमेंट चालूच आहे ना हे बघा मूळ परिस्थिती काय आहे जे सहा ते चौदा तारखेमध्ये जेव्हाचं प्रशा, प्रशासन तेव्हा होतं त्यांनी तिथं काही चुक्या केल्या आहेत आणि ग्रह विभाग वरती माहिती घेत असताना खालून त्यांना माहिती जाते का हा मूळ भाग आहे मग जेव्हा वस्तुस्थिती मीडियामार्फत किंवा आपल्या सर्वांमार्फत जेव्हा हे सर्वजण बसतात किंवा बोलतात त्याच्यामध्ये दखल घेतल्या जाते ही वस्तुस्थिती हे बघा त्यांनी त्यांनी कुटुंबानी किंवा आम्ही सुद्धा हे म्हणतो की कडे प्रकरण गेल्यानंतर जेव्हा सभागृहामध्ये सर्वांनी म्हणल्यानंतर की तपास चालू आहे पण सहा ते चौदा मधला जो तपास आहे या संदर्भातला रेकॉर्ड तिथे नाही असं त्यांना प्रशासनाने उत्तर दिले आणि उत्तर देत असताना जे काही लोक समोर येतात ते तीन ये लोक ते डॉक्टर काय नाव त्यांचं वाय बसे आणि ते पैसे देताना ट्रान्सफर करताना दिसतात ते ज्यांनी गाडीमध्ये सोडलं तो शिवलिंग मोराळे तिसरा ज्यांनी यांच्या कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या त्या बाजूला आतमध्ये कुठं दम दिलाय बालाजी तांदळे यांना का गुन्ह्यात घेत नाही नाटक करत नाही हा विषय आहे मी जेव्हा जेव्हा पण दादांना भेटलो हा विषय त्यांच्या कारणा आणि त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की ही चुकीची गोष्ट झालेली आहे आणि जे कोणी गुन्हेगार ह्याच्यात असतील जे कोणी त्याच्यावरती कारवाई होणार नाही नाही काही काही तपासामध्ये काही गोष्टी पुढे येतात आता आम्ही विरोधी वाकावर म्हणल्यावर विरोधीच बोललं पाहिजे पण कुठं पाहिल्यापासून सांगतोय की एकदा सभागृहामध्ये या सरकारने दखल घेतल्यानंतर काही बदल दिसतात त्याच्यात पण जे काही चुके आधी झालेल्या किंवा जे काही तपासामध्ये आम्हाला निदर्शन येतं त्यांच्या कुटुंबाला येतं ती वस्तुस्थिती तर मांडली पाहिजे हो आता गावकऱ्यांची या सर्व परिसरांच्या लोकांच्या ज्या काही मागण्या असतील मेन त्यांच्या कुटुंबा ज्या ज्या असतील ज्या काय आहेत जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न तर आम्हाला सभागृहात मांडावंच लागते आपल्या परिसरातील तालुक्यातील राजकीय सामाजिक शैक्षणिक धार्मिक पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी अकोली नाईन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा